गरमी बी आहे, वातावरण बी तापलंय, म्हणून आता जी गावाच्या बाजूने बोलल, विकासाच्या बाजूने बोलल, त्यांच्या बाजूने आपण बोल.
एकंदरीत
जो शेतकऱ्याचं चांगलं करेल आणि सर्वसामान्य जनतेचं चांगलं करेल.
ह्याच प्रश्न मला यायचंय बघा, शेतकऱ्याचं भलं कोण कोण करेल असं वाटतं? चला.
शेतकऱ्यासाठी बी आता जनता राजा पवार साहेब म्हणतेच की.
बर.
हो.
बरं का, थांबा, थोडा घाम आलाय मला थोडा.
नाही, असू द्या, असू द्या.
नाही, ती क्लिप घ्याच बरं का.
घ्या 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 घ्या.
घ्यावंच लागते.
विषय चर्चा जास्त होती का तुतारी विषय होती?
ए गप्प आहे, तुतारी सांगा लागला होता तुतारी.
हा?
सांगायचंय राव तुम्हाला.
काय केलं
हे पवार साहेबांनी अल्ला मोहिते पाणी कुठं आणलं होतं त्यांनी?
आता खरं खरं सांगा काय करायचं ते.
सेपरेट मुलाखत. बर, सेपरेट मुलाखत. नाही नाही, काय अडचणी पण असतात, आपण समजून घेतलं पाहिजे. चला.
काम नाही काय, निवांत आहे. बबन गोडा लावला आम्हाला.
माझं काम आवडलं का? चला.
भाजपचा जर नाही ही गेलं म्हणून आम्हाला कमळ चालत नाही इकडं. आम्ही तुतारीच घेणार, ह्याच्या विरोधात जाणार.
बर.
हा.
बबन दादा तिकडे आहेत म्हणून तुम्ही इकडे.
आम्ही विरोधात जाणार.
लोकसभा आली, काय करायचं?
मी आजार आहे, मी दवाखान्यात चाललो.
दवाखान्यात सांगून जावा की फक्त काय ते.
आलो माघारी.
आलो माघारी.
निंबाळकर खासदार झाल्यापासून पिंपळनेरला आलेच नाही तर.
काय दिलंय गावात? काय काम केलीत का?
काय सुद्धा काम आलेच नाही तर विकास कुठनं होणार?
बर.
चुकीचं आहे, पण जे दाता मामा सांगते नाही त्याला आम्ही मतदान करणार आहे.
बर बर.
खासदाराला बघून आम्ही आता कसं आहे माहिती आहे का, आमचं मतदान हे दादा मामा म्हणतील तसं होणार आहे आमचा.
कोणाला द्यायचं मग सांगा तुम्ही.
हा, मग कसं तुमचं मत काढतोय.
इथल्या लोकांच्या मत काय, कमळ चालू.
कमळ कशामुळे?
आहे, मोदी चांगलं काम करते.
बर बर.
त्यामुळं.
आधीच्या खासदाराचं काय आहे? तुम्ही ती त्याचं म्हणजे गुण किती देताल तुम्ही? 100 पैकी किती गुण देताल?
80-85 गुण पडतो.
चर्चा भरपूर तुतारीची जास्त चालू आहे आता.
तुतारी. आता बघा, दोघं बरोबर आलेत. त्यांचं मत आहे ते तुतारीला, तुमचं मत निंबाळकर. का निंबाळकर साहेब?
इंडिया अलायन्स 50 आणि NDA 50 असा माझा. 349 जर आले तर हे मला 5,000 देणार आहेत आणि NDA जर 351 झालं तर मी यांना 5,000 देणार आहे.
एक मित्राची
शेतकऱ्याचा काटा आणून मोठा दर आहे कारखानदार. हे कमळाचे पण त्यात आहेत आणि ह्याचं तो तारीख त्यात आहेत. जनतेसाठी कोणी काही करत नाही.
जनतेसाठी कोणी काय करत नाही असं. माढा लोकसभा मतदारसंघातील एका गावात आम्ही आलेलो आहोत. त्या गावाचं नाव आहे पिंपळनेर. पिंपळनेर म्हणलं तर याच गावामध्ये ना बबनदादाचा साखर कारखाना आहे. अगदी 1 किलोमीटरवर त्यांचं इथं घर आहे. ते गाव निमगाव आहे, पण 1 किलोमीटर साधारण अंतर आहे. या गावात सध्या आम्ही आलेलो आहोत. दुपारची वेळ आहे. तुम्ही बघताय ही पेठ आहे. बऱ्यापैकी ह्या उन्हामुळं लोक इथं उपस्थित नाहीत, पण ह्या बाजूला जर बघितलं तर मस्तपैकी बर्फाचा गोळ्याचा आनंद घेत या ठिकाणी काय ग्रामस्थ आहेत. त्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत. या, चला. काय, नमस्ते सगळ्यांना. काय बर्फाचा गोळा चांगलं, मजा हवा तुमची. कस काय ऊन? ऊन कसं आहे?
ऊन चांगलं पडलंय.
ऊन चांगलं पडलं?
होय.
गरमी?
गरमी बी आहे, वातावरण बी तापलंय म्हणून गारवा म्हणलं.
राजकीय वातावरण कसं आहे?
तेच तापलंय म्हणायचो.
काय कोणाच्या बाजूने आहे थंडावा थोडा?
बघू आता, जी गावाच्या बाजूने बोलल, विकासाच्या बाजूने बोलल, त्यांच्या बाजूने आपण बोलायचं.
एकंदरीत आता बघतोय आपण, गेल्या पंचवार्षिकला तुम्ही भरघोस मताने खासदारांना निवडून दिलत.
होय.
काय त्यांचा काय प्रगती पत्रकावर काय आहे तुम्ही?
त्यांचं काय पुन्हा काम नाहीच, आलेलेच नाही ते. आता मोहिते पाटील म्हणतात आम्ही तुमच्या शाळेचं बघू, मग त्यांना बघायची संधी देऊन.
बर, मोहिते पाटला, धैर्यशील मोहिते पाटील.
हो.
आता चिन्ह त्यांचं तुतारेवाला माणूस आहे.
होय होय.
मग कमळाला सोडून त्यांच्याकडे जायचं बरं, चला, तुमचं काय मत आहे?
जायचं.
आमचं मत असं आहे की जो विकास करेल, आता ह्या 10 वर्षामध्ये विकास काय झालेला नाही आपला देशाचा, आणि सर्वसामान्य जनतेमध्ये बी खळबळ अशी वडाली आहे की महागाईचा भस्मासूर वाढलेला आहे.
हो हो
त्यामुळं जो शेतकऱ्याचं चांगलं करेल आणि सर्वसामान्य जनतेचं चांगलं करेल.
ह्याच प्रश्नावर मला यायचंय बघा, शेतकऱ्याचं भलं कोण कोण करेल असं वाटतं? चला.
शेतकऱ्यासाठी बी आता जनता राजा पवार साहेब म्हणतेच की.
बर.
हो.
बर, तुम्हाला काय वाटतं? या, तुम्ही शेतकरी, तुम्ही काय काम करता?
पवार साहेब.
बर, काम शेती करता?
शेती, शेती.
काय शेतीमध्ये किती काय तुमचं?
आमची काय ज्वारी आणि मका आहे.
बर.
हा, पण आम्हाला शेतकऱ्याला पवार साहेबच चांगला आहेत.
पवार साहेब चांगलं.
हो.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
सध्या तरी राजकीय तापमान हे तापलेलं आहे ह्या तापमानानुसार. तर ज्या प्रकारे ह्यांनी खासदार येतात, निवडून येतात, परत प्रत्येक गावाघरीच भेट पण घेतली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये काय वातावरण आहे, गावाला काय अडचणी येते, गावाच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत. हे एकदा आता थोडक्यात निंबाळकर खासदार झाल्यापासून पिंपळनेरला आलेच नाही, तर त्यांनी यायला पाहिजे होतं, गावाच्या अडचणी काय ते बघितलं पाहिजे.
काय काय विकास निधी वगैरे काय दिलाय गावात? काय काम केलीत का?
काय सुद्धा काम आलेच नाही तर विकास कुठनं होणार? त्यांनी यायला पाहिजे होतं, गावाच्या काय अडचणी आहेत जाणून घ्यायला पाहिजे होत्या. तर आता आम्ही
मुळात आणखी एक ह्याला जोडून माझा प्रश्न आहे की भाजपाच्या कामावर इथला आता सगळा आपला शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य कुटुंबातले आपण सगळे लोक खुश आहेत का?
हा हा लोक खुश कशी राहणार? तुम्ही खता पिकांवर लावता 18% GST आणि शेतकऱ्याला देता 6,000, म्हणजे शेतकऱ्याच 12,000 तुमच्याकडे राहिलं ना. एक सामान्य शेतकरी कमीत कमी 1 लाख रुपयाचा खात घेतोय आणि सरकार काय करते, गंडवते शेतकऱ्यांनाच. त्यांच्याच पैशातलं 12 त्यांच्याकडे ठेवते आणि 6 तुम्हाला देतोय म्हणतोय. आणि शेतकरी बी आपली तिकडेच पळतात, KYC करायची करायचं. तर ही सगळं जे चाललंय ते सगळं चुकीचं चाललेलं आहे.
चुकीचं चाललंय. तुम्हाला काय वाटतं, हे चुकीचं चाललंय असं म्हणणं आहे यांचं?
चुकीचं आहे, पण जे दादा मला सांगते नाही त्याला आम्ही मतदान करणार आहे.
बर बर
माढा तालुक्यात जे दादा सांगतात ना त्यांना मतदान आम्ही करणार आहे.
बरोबर बरोबर. खासदारांना किती मतं देताल 100 पैकी? आता जे खासदारांचं काम केलंय.
खासदाराचं काम बघता
100 पैकी किती मत मार्क तुम्ही?
100 पैकी मार्क आता खासदाराला बघून आम्ही आता कसं आहे माहिती आहे का, आमचं मतदान हे दादा मामा म्हणतील तसं होणार आहे. आमचा गावाचा जे विकास केला आहे सगळा मामांनी दादांनीच केला आणि राहिलेला तीच करणार आहेत. त्यामुळे दादा मामा म्हणतील त्यात काय.
तालुक्यातली काय परिस्थिती? तालुक्यातली परिस्थिती
पिंपळनेरच्या लोकांना विचार घ्या, आम्ही काय
तुम्ही कुठलं? तुम्ही कुठलं? थांबा थांबा, तुम्ही कुठलं सांगा की.
हा कुंभ्याचं, त्यामुळे आता काय
लोकसभा तर हीच आहे ना तुम्हाला? लोकसभा तर हीच आहे. 30-30 लोक आहेत की ज्या 30 लोकांपैकी तुम्हाला एक निवडायचंय.
कोणाला द्यायचं मग सांगा तुम्ही.
हा मग कसं तुमचं मत काढतोय आम्ही.
दादा मला देऊ काय करता.
हे सांगतात म्हणून बरं का. चला असू द्या असू द्या. तुमचं काय, काय काम करता तुम्ही? काम काय करता?
काम नाही काय, निवांत आहे. बबन गोडा लावला आम्हाला, राणं घेतली कारखान्यात, राणं घेतली कामावर घेतो म्हणून सांगितलं आणि काय नसताना घरी बसवले. काय विकास केला पिंपणी हद्दीत कारखाना आहे, काय विकास केला? राणं घेताना मला काय म्हणतं दादा की माढा तालुका सरकार नाव देतो, आम्हाला कमळाचं काही घेणं देणं नाही, कारण ही माणूस निमगावचा म्हणून आम्ही कमळा मतदान करणार नाही. मग आम्हाला ही तुतारी बरी.
तुतारी.
हां, काय केलं निमगावचा विकास सोडून काय केलं मला का फक्त.
खासदारांचं बर.
हां,
खासदारांचं काम कसं?
खासदाराचं काय माहिती नाही, आम्ही फक्त
सर्वसामान्य व्यक्ती म्हणून भाजपाचं काम आवडलं का? चला,
भाजपचं जर नाही ही गेलं म्हणून आम्हाला कमळ चालत नाही इकडं.
बर,
आम्ही तुतारीच घेणार, ह्याच्या विरोधात जाणार.
बर, बबनदादा तिकडे आहेत म्हणून तुम्ही इकडे.
हा आम्ही विरोधात जाणार.
चला, हे पण बरं का, हे पण परिस्थिती ह्या गावात खुद्द त्यांच्यापासून 1 किलोमीटर गाव आहे, ही परिस्थिती आहे. तुमचं
काय विकास दिला तुम्ही फक्त सांगा. रस्ता नीट आहे तर काय तर निधी आला खासदाराकडनं कुठं गायब होतोय आम्हाला माहिती आहे. निमगावमध्ये बादेवाडी येडी वस्ती एवढाच विकास आहे, बाकीच काय नाही.
चला, एक युवक म्हणून काय वाटतं, या इथं थोडं सावलीला या, सावलीला. युवक म्हणून काय वाटतं, कामकाज कसं चालू आहे?
कामकाज सध्याला चांगलं चालू आहे.
हा,
सध्याला चांगलं चालू आहे कामकाज.
बर, कोणाच्या बाजूने चांगलं चालू आहे?
दादा मामा म्हणतील तसं आपण करायचं.
बरं, नाही खासदारांचं काम कसं आहे असं विचार.
खासदाराचं काम सध्याला तर काही आलं नाही.
बर, मग काम नाही तर मग कसं काय?
हा,
मग दादा मामा उद्या म्हणणार तुम्ही परत त्यांना निवडून द्या, मग हे चालणार का तुमचं?
नाही, आपण आम्ही माणसं आहे, दादा मामाची माणसं आहे सध्याला.
बर, <laughs> दादा मामांची माणसं आहे. बरं, असू द्या. सर्वसामान्य लोकांचा कल दादा मामा जसं सांगतील असंच आहे. साधारण 1 किलोमीटर अंतर आहे ह्या गावापासून, म्हणजे रिलेशन थोडं दाट आहे का हो? थांबा की जरा. कुठलं गाव? गाव कुठलं? हा, पोळ्याचं आहे. काय आता लोकसभा आली, काय करायचं?
मी आजार आहे, मी दवाखान्यात चाललो.
दवाखान्यात सांगून जावा की फक्त काय ते.
आलो माघारी.
आलो माघारी. कोण आता इथं विचाराय पण माणसं नाही ती. बाबा, हो बाबा, गिराईक येत असते तुमच्याकडे रोजच्या रोज. काय लोक काय म्हणते ते, तुतारी चालवायचं का कमळ चालवायचं लोकसभेला? काय म्हणते ती लोक?
लोक आता हिथं तर म्हणतात बाबा राष्ट्रवादी म्हणते ती.
कुठली राष्ट्रवादी? पवार साहेबाची राष्ट्रवादी का अजित दादा?
नाही, पवार दादा.
पवार साहेब.
पवार.
कट्ट्यावर तर लोक बसतात की रोज
बसते ती, तीच चर्चा होती ना.
त्यांची चर्चा होती.
हा.
बर.
बा मग पवार साहेबांना द्यायची मतं.
खासदार आलते का गावात कधी?
खासदार नाही नाही.
नाही आले.
कारखाना.
लोक गावातलं काय परिस्थिती आहे? गावात किती मतदान होईल, काय अंदाज आहे का? आणि जास्त कोणाला होईल असा अंदाज आहे?
अंदाज आता सकाळी सगळं झालं, अंदाज होईल असं वाटतो राष्ट्रवादी जास्त चालतं.
राष्ट्रवादीला साधारण मताधिक्य जास्त होईल असं वाटतंय. आपण काय करू आता, हे मेन पेठ आहे पिंपळनेरची, आपण थोडंसं हायवेच्या दिशेने जाऊ. त्या कमानीपाशी आपल्याला काही लोक भेटण्याच्या शक्यता आहे. पिंपळनेरची ही एंट्री म्हणजे ही कमान आहे. त्या कमानीच्या पुढे जर बघितलं आपण तर या बाजूला बार्शीला रोड जातो, या बाजूला टेंभुर्णीला रोड जातो. आपण सध्या इथं आहो आणि काही लोक आता उन्हाचा कहर आहे तरी काही लोक आहेत. काय आईस्क्रीम खाताय का? अरे वा,
बोला.
काय आहे आता लोकसभा चालू झाली की एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला तुतारी आहे. काय वाटतंय तुम्हाला, कुणाकडं कल लोकांचा जास्त आहे?
कमळ आणि तुतारी सगळे राष्ट्र पक्ष दोन्ही बी सगळ्यांना उदाहरण मी एक देतो. जनता म्हणजे जनतेचं शोषण करण्याचं दोन्ही काम करते ती. तुतारीवाले साखर सम्राट आहे ती. साखर सम्राट काय करते ते, ह्यांचा सोर्स मेन म्हणजे काटा. काटा ह्यांचा कोण देशात कुणीच हे काट्यावर विचार करत नाही. शेतकऱ्याचा काटा आणून मोठा जरा यांना कारखानदार हे कमळाचे पुढे त्यात आहेत आणि ह्याचं तुतारी त्यात आहेत.
बर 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 एकंदरीत
दोन्ही जनतेच्या फायद्याचं कोणीही काय करत नाही. मोदीनं आज गुजरातमध्ये डिझेल 5 रुपये कमी आपल्या शिवाय शेजारी, म्हणजे राज्य सीमा शेजारी. इथं ह्यांनी भाजप सरकार आलं म्हणले कमी करतील डिझेल, ह्यांनी 5 रुपयाचा फरक ठेवला. का कमी केलं नाही? उद्धव ठाकरेंनी तीच, उद्धव ठाकरेंनी तर डिझेल कमीच केलं नाही. जनतेसाठी कोणीही काही करत नाही.
जनतेसाठी कोणी काय करत नाही असं आपलं पण तरी पण आता काहीतरी करावंच लागेल की हो.
आपली आपली पोळी वाचते ती. आम्ही आता बरं का नोटा आणण्याचा विचारात आहे.
नोटावर आणणार आहे. बरं चला.
कारण मोदीनं काय केलंय, 1-1 लाख रुपयाचं प्रोजेक्ट, नोकऱ्याचं प्रोजेक्ट गुजरातला नेलं. ती जेवढं गवत आहे तेवढं गुजरातलाच घेऊन जातोय. फडणवीस त्याला साथ देतोय, न्या तिकडं न्या तिकडं. फडणवीस ही विदर्भाचा नेता आहे, पश्चिम महाराष्ट्रावर राग काढतोय ती.
भाजपावर खुश खुश नाहीत का लोक?
अजिबात नाही.
बर.
हे काय सगळं मुंबईतल्या नोकऱ्या मोठ्या मोठ्या तिकडं 1 लाख नोकऱ्या मग गुजरातला नेलं तिने प्रकल्प. मग मुंबईला काँग्रेस असतं तर मुंबईला तर राहिला असतं, ते तोटा झाला आपला देशाचा.
ती तोटा झाला असं म्हणतात. चला, एकंदरीत खतखत आहे ना, ह्यांनी सर्व पक्षांवर खतखत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. का हो बाबा, तुम्ही तर निघून आले, काय आता काय मनात आहे ते सांगायचं. एका बाजूला तुतारी आहे, तुतारी चाल फुंकणारा माणूस आहे, एका बाजूला कमळ आहे. काय लोकांच्या मनात चालू आहे आता इथल्या?
इथल्या लोकांच्या मत काय कमळ चालू.
कमळ कशामुळे कमळ चालेल?
ते राष्ट्रीय पक्ष आहे, मोठा आहे, मोदी चांगलं काम करते त्यामुळं कमळाला मतदान जाणार.
बर बर कमळाला मतदान झालं.
हा, बबन दादा ही इथले इथले पक्ष आहे, त्यामुळे कमळाकडे जास्त.
बबन दादा जसं सांगतील तसं करतील असं तुमचं म्हणणं.
हा, करतील.
रस्त्यात त्या बाजूला बघा काही लोक बसलेले आहेत, आपण तिथे हो या इकडे.
जय महाराष्ट्र.
बर बर, जय महाराष्ट्र असू दे. एक एक मिनिट या इकडे. तुम्ही तर तुतारी लावून फिरताय.
हम तुतारीचे माणूस आहे आम्ही. आजपर्यंत आम्ही गोडा लावत बसलोय बरं का. बरं आमची काय झालं माहित आहे का, 3 नंबरला माझा घरकुल SP Kamble म्हणून, SP Kamble म्हणले SP सगळं माढा तालुका नव महाराष्ट्र हादरला पाहिजे. SP म्हणजे संदीप पोपट कांबळे, SP Kamble म्हणून घरकुल होतं, ती घरकुल सुद्धा ह्यांनी निजवेशनी
बर बर
ह्यांना कळनाच कसं वागायचं. अल्ला का तुम्ही चोर वाडे आहे सगळं बरं का. थांबा थोडा घाम आलाय मला थोडा नाही नाही, ती क्लिप घ्याच बरं का.
नाही, असू द्या, असू द्या. घ्या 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 अजिबात कट करू नको.
घ्या, घ्यावंच लागते बरं का.
कट करू, हा.
ही फक्त महत्वाचा विषय आहे.
नाही नाही, आता ऐका की तुमची खतखत माझ्या लक्षात येते, फक्त मला काय विचारायचंय बरं का, लोकांचा कल कुठल्या बाजूने आहे, तुतारीकडे आहे का कमळाकडे आहे विचारतो.
हा बोलाय सर. कमळाला आम्ही झिरो बजेटमध्ये आम्ही समजले आजपर्यंत. ह्यांनी काय केलं गुजरातमध्ये कांड केलं मोठं. हीच देशाचं पंतप्रधान आणि गृहमंत्री आज बाप झालं ही देशाचं. हा भारत सरकार ह्यांनी नावच बुडवलं, मोदी सरकार काय ह्यांच्या आयला मोदी सरकार.
अरे बाबा तुम्ही थोडं
नाही, आम्ही
काय आता काय लोकांच्या मनात चालू आहे, एका बाजूला धैर्यशील भाई आहेत, एका बाजूला रणजित नाईक निंबाळकर आहेत, म्हणजे कमळाविरुद्ध तुतारी थेट लढाई आहे आता.
तुतारी होणार.
तुतारी होणार. तुमचं काय मत आहे?
तुतारी.
तुतारी का बरं तुतारी होणार? बरं चला असू द्या, चला तुम्ही काय केलं नाही?
काय केलंच नाही
म्हणजे विकास कामाला धरून विकास झाला नाही असं तुमचं म्हणणं. बरं, सहमत आहे का या गोष्टीला?
सहमत आहे.
सहमत आहे. चला या बाजूला या. चला बाबा का बसला हो? हा स्टँड नाही तुमच्या इथे ST stand?
बघा ही काय त्यांच्यावरती पगार.
अहो आमदाराचं गाव आहे की तुमच्या?
आमदारचं काम पण आता काय करताय?
आ काय झालं?
एक इष्टी उभा राहत नाही, मग काय राहत नाही ना.
उभा राहत नाही, हाफ तिकीट झिरो तिकीट, त्याच्यामुळे कंडक्टर बी लगे वैतागतात उभा कराय गाड्या.
म्हणतो काय हाफ तिकीट होय.
बर बर बाबा ऐका, लोकसभा आली की आता लोकसभा, कुठलं गाव आहे तुमचं?
आणि मग काय करायचं? शिडशिंग.
म्हणजे हीच तालुका आहे का?
माढा तालुका.
बरं आता ST आली, कमळ का तुतारी चालणार तुमच्या इथं?
बघा आता काय तुमच्याच म्हणायचं, आम्ही काय.
बर बर, कमळ का तुतारी चालेल तुमच्या इथं?
कमळ चालेल.
कमळ चालेल. बर या इकडे या.
ST आल्यामुळे थोडंसं लवकर घेऊ आपण. कुठलं गाव आहे? काय चालेल तुमच्या इथे, कमळ का तुतारी?
काय आता कसं काय होतंय?
अंदाज काय, लोकांमध्ये काय चर्चा आहे?
काय आता चर्चेच काय तसं चर्चा नाही तसं काय हो.
हा? नाही, चर्चाचं नाही काय तसं. चला, ऊन असल्यामुळं थोडस त्या बाजूला जाऊ. चला, सावलीला लय निवांत बसला तुम्ही, गरम होत आहे. <laughs> बर, बर्फ. हा, एवढी गरमी, एवढी गरमी आहे का?
नाही का, तुम्हाला दिसलं नाही?
आपण राजकीय गरमाई मी चालू झाली की आता?
राजकीय आम्हाला काय माहित नाही.
बर, काय आता इकडे बघताय तुम्ही, एका बाजूला तुतारी, एका बाजूला कमळ आहे, ह्या भागातल्या लोकांच्या मनात काय?
कमळ.
कमळ हो.
बर, का बरं?
दादा मामा म्हणतील तो पक्ष.
बर, आधीच्या खासदाराचं काय आहे? तुम्ही एक निकालपत्र काढलं तर किती त्याचं म्हणजे गुण किती देताल तुम्ही? 100 पैकी किती गुण देताल?
80-85 गुण पडतील.
काय काय कामं केली?
त्या पाण्याची कामं केली. आमच्या भागात इकडं जरी नसली केली तर सांगोला भागात, तिकडल्या मानखटाव फलटण भागात आता ती कृष्णा भीमा स्थिरीकरण ती पण योजना आहे. त्याच्यासाठी बी खासदाराचा निधी, खासदाराचंच त्याला पाठबळ लागतं ना. स्थानिक लोक, आमदार किंवा ह्याच्यापेक्षा सरपंच गावचे.
एकंदरीत ह्या गोष्टीमुळे त्यांना मतदान होईल तुमच्या भागातलं असं वाटतंय?
हो, होईल की मतदान.
होईल. तुम्हाला काय वाटतंय? नाही नाही, तुम्ही सांगा की. तुम्हाला भीती वाटते कोण?
दादा मामा म्हणतील ती पक्षी आहे आमचा.
बर, तुमचं काय?
तेच आहे, दादा मामा म्हणते.
बर, कमळ का तुतारी? तुम्ही झाले, तुम्ही विचारलेलं. चला इकडे या. काय वाटतंय? हा?
दादा मामा म्हणतील नाही नाही, पहिल्यापासून.
हे म्हणतात म्हणून का? पहिलेपासून. <laughs> बरं, असू द्या. तुमचं काय?
आमचं म्हणून ती तालुक्याचा विकास करणार तीच आहे ती ना.
हा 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 आता खासदारकीचा विषय आहे ना.
दादा मामाच आहे ते. आमच्या आम्हाला आमदार शिंदे आहे.
खासदारकीचा विषय आहे.
हो, त्यांचा निधी आला तर ही खाली काम करणार आहे.
हा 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 बर.
ते वर्ण नाही, ते निधी आल्यावर पक्षाचा निधी ही काय कुठलं काम करणार?
काय करणार? बर, या ह्या बाजूला या, ह्या बाजूला. हो हो, तुम्ही सांगा. एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला तुतारी आहे.
आमचं घेतलं की मग.
घेतलं झाले. बरं, परत एकदा सांगा ह्यांच्यात एकदा.
काय तुतारी सांगितली.
बर, चला असं. ये, एवढेच लोक आहेत बघा आता, दोनच, हे दोन घेऊन संपू विषय. नमस्ते. उद्या तुमचं चालू ठेवा, तुमचं काम चालू ठेवा. काय बरं, असू दे. ऐका, काय आता तुमच्या इथे गिराईक येते ते, काय चर्चा होती हो? कमळाविषयी चर्चा जास्त होती का तुतारी विषयी होती?
ए गप्प आहे, तुतारी सांगा लागला होता तुतारी.
हा? या इकडे, इथे या इथं.
नाही.
हा?
खरंच तुतारी शिवाय मजा नाही.
कशी काय तुतारी शिवाय मजा नाही?
काय सांगायचंय राव तुम्हाला?
काय केलं पवार साहेबांना?
पवार साहेबांनी आला मोहिते ऐकला, पाणी कुठनं आणलं होतं त्यांनी लगा त्या ह्याच्यावरून पुण्यातनं सगळ्या पाणी खाली आणलं होतं आपलं.
खासदारांनी काय केलं सांगा चला. खासदारांनी काय केलं?
खासदार कुठलंच काय करत नाही तो.
कुठलंच काय करत नाही.
कुठलंच काय करत नाही तो खासदार. काय करते ते खासदार? पवार साहेब सुद्धा 5 वर्ष होतच की खासदार इथं.
पवार साहेब पण 5 वर्ष आहे म्हणते, आता बघा तुम्ही कसं करायचं.
पवार साहेब
माझ्या डेपुटीच घ्या.
काय म्हणता?
कसं आता तुतारीकडे आहे का कल लोकांचं?
सगळं तुतारी होणार आहे बाय, तुम्ही काय होतं?
काय सांगता?
सगळं.
आमदार तुमच्या गावातले.
अहो, आमदार आम्ही आमदारला आहे की मग आमदारच्या मागं आहे की आम्ही, पण वर नाही.
पण महायुतीचे 5 आता 5 हो का सांगोल्याचे आमदार तेच आहे ते.
अहो, आमदार सगळे एकीकडे आहेत.
महायुतीचे आहे ते.
हाय.
राम सातपुते माळशिरसचेच आहे ते.
रात्रीत केला आम्ही आमदार.
हाय, सगळं बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. पण नाही राव, इथं बरं का, तुतारी पिंपळनेर मध्ये तर 70-80% तुतारी. होय तर. होणार 100%.
काय तुम्हाला काय वाटतं, आता झालं तुमचं काम सगळं, मालिश बिलिश ओके झाली?
सरपंचाला विचारा, माझी सरपंच आहे.
नाही असू दे, बोला काय.
बोलता येत नसतं.
आता खरं खरं सांगा काय करायचं ते.
आता इथं चालत नाही. तुतारी
सेपरेट मुलाखत. बर, सेपरेट मुलाखत. नाही नाही, काय अडचणी पण असतात, आपण समजून घेतलं पाहिजे. चला, दुपारच्या प्रहारामध्ये हायवेला हे वर्कशॉप आहे आणि या ठिकाणी दोघ जण बसलेत. खरं तर ह्या गावामध्ये आता उन्हामुळे लोक आम्हाला सापडले नाहीत, पण त्यातली त्यात आपण काय त्यांचं मत आहे काय हे विचारण्याचा प्रयत्न करू. आपण बघतोय लोकसभा आली, बरोबर? एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला तुतारी फुंकणारा माणूस आहे. काय चर्चा आहे लोकांमध्ये?
चर्चा भरपूर तुतारीची जास्त चालू आहे आता.
तुतारीची?
हा.
चर्चा तुतारीची चालू आहे असं म्हणणं आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं, तिकडं काय आहे?
कमळ कमळ.
कमळ.
रणजित सिंह नाईक.
नाईक निंबाळकर. बर बर. तुमचं कुठलं गाव आहे?
आमची हीच आहे.
हीच आहे. काय चालू आहे तुमच्या गावात, रणजितसिंह नाईक निंबाळकर की धैर्यशील मोहिते पाटील?
मोहिते पाटील, मोहिते पाटील. ॲक्च्युअल आमचं दादा आणि मामाचं हे आहे, पण आता सध्या जी चर्चा आहे ती बीजेपीच्या विरोधात वातावरण आहे.
बरोबर.
कारण बीजेपीनं शेतकऱ्यांसाठी दुधाचे दर 25 रुपये, आज तसे दुधाला म्हणजे पाण्याची बाटली 20 रुपयाला आणि दूध 25 रुपयाला.
बरोबर
काय आहे? परत शेतकऱ्यांना किती महागाई किती आहे, गॅस म्हणा इतर सगळं, ह्याच्यामुळं माढाच नव्हे पूर्ण महाराष्ट्रभर बीजेपीच्या विरोधात भयंकर मोठी.
संतापाची लाट आहे बीजेपीच्या विरोधात.
2014 आणि 2019ला बीजेपीची लाट होती, आता बीजेपीच्या विरोधात लाट आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, बरोबर म्हणतात का ते?
नाही, आमचं निंबाळकरला मत आहे.
निंबाळकरला?
हो.
आता बघा, दोघं बरोबर आलेत. त्यांचं मत आहे ते तुतारीला, तुमचं मत निंबाळकर. का निंबाळकर साहेबांना?
मग कसं माहितीये का, आपला देश पुढे चाललेला आहे. त्यामुळं देश पुढे चाललाय आपलं.
बर. देश पुढे चालला, गावात काय विकास झाला?
गाळा विकास झाला म्हणजे काय म्हणजे आम्हाला आम्ही दादामुळं दादा जे म्हणतील तेच आमचं मत आहे सध्याच्या. हो.
देशाचा विकास झाला वाटतंय?
देशाचा विकास म्हणजे बीजेपीनं 370, बीजेपीनं भरपूर काय केलंय, परंतु शेतकऱ्यासाठी काही नसल्यामुळं ॲक्च्युअल आमचं आणि दादा आणि मामासाठी सगळं आहे. विधानसभा वगैरे 100% आमची त्यांच्याकडे, परंतु आता शेतकऱ्याला बीजेपीनं पूर्ण वाऱ्यावर सोडून शेतकऱ्याचं वाटोळं झाल्यामुळं बीजेपीला झटका द्यायचा ना आता.
काय शेतकऱ्यांसाठी काय नाही केलं म्हणतात, केलंय का बीजेपी? तुम्ही बीजेपीचं कौल दिलता, बीजेपीने केलंय का शेतकऱ्यांसाठी काय?
नाही नाही, बीजेपीनं काय आता शेतकऱ्यांचं ते झालंय भावात कमी
अडचणीत आहे ना शेतकरी?
अडचणीत आहे.
बर.
आहे, बाकीच्या गोष्टीत व्यवस्थित आहे.
बर.
रस्त्याची सुविधा झाली, विकासाच्या दृष्टीनं चांगलं वाटचाल चालू आहे, त्याच्यामुळं बीजेपीचं आपलं.
शेतकऱ्यांसाठी भल्याचं केलंय का काय? शेतकऱ्यांसाठी भल्याचं बीजेपीने केलंय का काय?
शेतकऱ्यांसाठी नाही केलेलं. का शेतकऱ्यांसाठी दुधाचा दर कमी केलं, परत खताचा भाव वाढवलं, ह्याच्यात मग जास्त गॅस वाढवला, ह्याच्यात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे भरपूर.
शेतकरी नाराज आहे बीजेपी?
नाराज आहे.
खरं तर एकंदरीत हे चित्र ठिकठिकाणी पाहायला मिळतंय बरं का.
सर्वे सांगतो.
हा हा, बरोबर आहे, सर्वे सांगतोय.
नाही नाही, तुम्हाला मग अंदाज सांगतो की महाराष्ट्रात 50-50 होईल, इंडिया अलायन्स 50 आणि NDA 50, असा माझा पर्सनल अंदाज आहे.
माझा एक अंदाज आहे बा, 380 भाजप पार होणार आहे बाबा, 100%. हो, 380.
आणि आमच्या दोघांची शर्यत लागली आहे.
हा, लागली.
349 जर आले तर हे मला 5,000 देणार आहेत आणि NDA जर 351 झालं तर मी यांना 5,000 देणार आहे.
एक मित्राची बक्षीस.
बक्षीस आहे, बक्षीस बक्षीस, शेजारी आहे आम्ही.
हे मालक आहेत माझे, हॉटेल मालक. मी आपलं हॉटेल आहे समोर आपले, त्यामुळे हे आहे, लागली आपले
चला, असू द्या.
बक्षीस म्हणून.
असू द्या. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या ही किती रंगतदार अवस्थेत आहे, चुरशीची आहे ही लढत, हे ह्या सर्व चर्चेतून लक्षात आलं असेल. परंतु मित्रांनो एक सांगतो, माढा लोकसभा मतदारसंघ जे आहे ना ते आता एक वातावरण जे आहे ना तो ते खूप मोठ्या प्रमाणात चुरशीचं आहे आणि जागोजागी गल्लोगल्ली खेड्यापाड्यात सुद्धा निवडणुकीच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये धैर्यशील भैया पुढे जात आहेत का रणजितसिंह दादा पुढे जात आहेत हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या ठिकाणी बबनदादांच्या गावातल्या ह्या ज्या सगळ्या प्रतिक्रिया आहे ह्या प्रतिक्रिया आपण बघितला. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या दोन तुतारी वाजवणारा माणूस का कमळ, दोन्हीपैकी कोण योग्य वाटतंय कमेंटमध्ये सांगा. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस आणि टाइम्स 9 मार्फत पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.